नमस्कार मंडळी, आज आम्ही चाललेलो आहे पुण्यातील दगडूशेठ गणपती हलवाई या गणपतीला चाललेलो आहे. तर तुम्ही बघू शकता ट्रॅफिक पण आहे रस्त्यानी सगळ्या गणपतीमुळे आणि आज गणपतीचा पाचवा दिवस असल्यामुळे बऱ्याच गणपतींचं विसर्जनसुद्धा आहे. तर तुम्ही बघू शकता आता आम्ही शनिवार वाड्याच्या पुढे आलेलो आहे आणि शनिवार वाड्यापासूनच आम्ही गणपतीला जाणार आहेत. गर्दी खूप आहे त्यामुळे आम्ही शॉर्टकटनी जात आहोत. हे बघू शकता तुम्ही शनिवार वाड्याच्या समोर किती गर्दी दिसते. मी बाहेरून एक व्हिडिओ काढला आहे. शनिवार वाडा, मी शनिवार वाडा बऱ्याचदा बघितला आहे आतून. आतमध्ये गर्दी होती खूप म्हणून आम्ही गेलेलो नाही. तर आम्ही आता शनिवार वाड्यापासून जात आहे गणपतीला. शिवांचा चेहरा बघा कसा झालाय. <laughs> शिवांशला चालायला नको वाटते. चला तर मग आता जाऊयात. आणि हे आहे कसबा गणपती, म्हणजेच पुण्याचं हे ग्रामदैवत पण आहे. आणि सर्वात पहिल्यांदा लोकमान्य टिळकांनी ह्या गणपतीचे स्थापना केली होती, तेव्हापासून गणपती बसायला सुरुवात झालेली आहे. पुण्याचा ग्रामदैवत आणि पहिला मानाचा गणपती हा कसबा गणपती आहे. आणि आता तुम्ही बघू शकता गर्दी किती आहे. तर आम्ही चाललेलो आहे दगडूशेठ गणपतीच्या दिशेला. खूप सारी गर्दी आहे. आणि हे बघा एंटरला त्यांनी तसं केलेला पोस्टर वगैरे लावलेला आहे. गणपतीला खूप छान डेकोरेशन असं केलेलं आहे. आणि आम्ही आलेलो आहे आता गणपतीच्या मंदिराजवळ, दगडूशेठ गणपतीच्या मंदिराजवळ. आम्ही दिवसा गेलेलो असल्यामुळं लाइटिंग वगैरे काहीही लावलेली नाही, सगळं बंद आहे. तर तुम्ही बघू शकता दिवसा चालू आहे तरी पण खूप गर्दी आहे. संध्याकाळी तर पाय ठेवायला सुद्धा जागा नसते, एवढी खूप सारी गर्दी असते. गेल्या वर्षी आम्ही रात्रीच गेलो होतो संध्याकाळी, त्याच्यामुळं ह्या वर्षी आम्ही दिवसा आलेलो आहे. हे लाइटिंगच्या माळा वगैरे दिसत आहेत तुम्हाला. हे संध्याकाळी सगळं चमचम चमकत असतं. आता ह्या गणपतीचं मंदिर बघून आम्ही समोर चाललेलो आहे. समोर ते दगडूशेठचा गणपती हा मंदिरात कधीच ठेवत नाहीत. गणपती बसल्यावर ते बाहेर काढतात, कारण गर्दी खूप असते, त्यामुळं मोठ्या जागेत बसवतात त्याला. आणि गणपतीच्या मंदिराचं डेकोरेशन अप्रतिम असं केलेलं आहे. यावर्षी डेकोरेशन हे केरळच्या पद्मनाभा स्वामी या मंदिरासारखं डेकोरेशन केलेलं आहे गणपतीचं. तुम्ही बघू शकता समोर तुम्हाला व्हिडिओ दिसेल, सगळं केरळच्या मंदिरासारखंच केलेलं आहे डेकोरेशन.
गणपती बाप्पाच्या मधली लाईन पुढे घ्या, मधली लाईन पुढे घ्या.
तिला जरा गरम होतंय.
ते दर्शनासाठी आलेल्या भाविकांनी पुढे पुढे घ्या.
शिवाय आहे कर, आहे कर शिवाय, बघ बघ. फोटो दिसतोय तिथं. पाऊस आलाय, पाऊस पाऊस.
गजानन महाराज के, गजानन महाराज के जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
त्याला पकडा. शिवांश पुढं बघ.
चला दर्शन घेत, चला दर्शन घेत पुढे चला, हळूहळू पुढे चालत राहा.
श्री आपली एक सेल्फी घ्या.
कदमाच्या डोक्याच्या.
चला चला.
दगड माती रूप द्याचा, दगड माती रूप.